उल्लेख या ठिकाणी केले प्रधानमंत्री देशाचे काल येऊन गेले त्यांनी काही गोष्टी वाचना वगैरे सांगितल्या त्यांनी सांगितलं त्याचा एक प्रश्न इथे मी येण्याचा फुली मला एकाने विचारला जेव्हा मी त्या फोनच्यासाठी थांबले होतो त्या एकाने मला प्रश्न विचारला की काल प्रधानमंत्री म्हणजे की सही या ठिकाणी आलेली आणि घरानेशाही गेली पाहिजे हा डॉक्टरच होत नाही कधी हर या ठिकाणी मला काही समजत नाही घरा म्हणजे काय असं आहे डॉक्टरचा मुलगा डॉक्टर होतो का नाही कधी ऐकेल का नाही वकिलाचा मुलगा वकील होतो व्यापाऱ्याचा मुलगा व्यापारी होतो शेतकऱ्याचा मुलगा शेतीच करतो मग सवय करण्यात काम करणारा त्याचा मुलगा उद्या आला आणि तो त्यांनी केलं तर त्याचं घरालशाही कशी ती काही संपत्ती आहे त्या ठिकाणी काम करण्याच्यासाठी निवृत्ती क्षेत्र मुला ह्या ठिकाणी कारखान्याचा चेहरून झाला आणि चांगल्या पद्धतीने कारभार करत असेल त्याला घरांशाही म्हणायची ही काय घरांशाई नाही ही काय वाव संपत्ती नाही हा कारखाना ही जनतेची संपत्ती आहे याचे जे सभासद आहेत त्यांच्या मातीची संपत्ती आहे ती एका कुटुंबाची संपत्ती नाही आणि त्यामुळं घराने सैन्य म्हणून साधून जीवनात काम करणाऱ्या लोकांच्या संदर्भात भार करणं योग्य नाही असं मत मी माझं त्या ठिकाणी सांगितलं राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी सरकारनामाच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक फॉलो आणि सबस्क्राईब करा तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका